सर्वांना माजी विद्यार्थी आणि आजचे विद्यार्थी आणि आजचे सगळे उपस्थित मंडळी यांना नमस्कार. मुख्य पाहुण्यांना नमस्कार. तीन मिनिटं हा काय वेळ दिलेला नाही. वक्त्यांची नुसती नावं घेतली तरी किंवा आपले जे विद्यार्थी मित्र आहेत शाळेचे त्यांची नावं घेतली तरी तीन मिनटं काय तीस मिनटंसुद्धा पुरणार, कारण प्रत्येकाच्याबद्दल एक एक वाक्य तरी बोलावं लागेल की नाही. आणि मुख्य म्हणजे आमचे आदर्श शिक्षक सहा, पवार, काकडे, सपाटे, करंबे, झाडे, या सगळ्यांना आम्ही आमचा आदर्श मानतो. याचं कारण असं आहे की या शिक्षकांनी नुसते विद्यार्थी घडवले नाही, तर माणूस पण काय असतं हे सुद्धा शिकवलं. फक्त एक छोटीशी आठवण सांगतो आणि थांबतो. दहावीला असताना मी आजारी पडलो आणि दोन दिवस मी शाळेमध्ये गेलो नाही, तर स्वतः बाकडे सर हॉस्टेलवरती आले आणि काय झालं हे आपला विद्यार्थी दोन दिवस आला नाही म्हणून शिक्षकांनी विद्यार्थ्याला भेटायला जाणं आणि काय झालं याचं हे बघणं, असल्या प्रकारचा आदर्श आजच्या काळामध्ये कुठलाही शिक्षक राहणार नाही, बघणारही नाही. आणि हा जो सोहळा त्यांच्या निमित्तानं होतो आहे याचं कारणच ते आहे की या सगळ्यांनी आणि झाडे सरांनी तर मला नाटक शिकवलेलं आहे. आणि सांगायला आनंद होतो की नववीला असताना जे का रंजले गांजले हे नाटक केलं आणि मग मला ती काय आवड निर्माण झाली होती. मी दहाव्या वर्गाला असताना सुद्धा मला सर मला नाटकात काम करायचं आहे म्हणाले, परीक्षा दे, नाटक नंतर. तर ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टीला जे महत्त्व असतं त्याच गोष्टीला महत्त्व दिलं जाणं आणि आपले विद्यार्थी कळत न कळत त्यांच्यावरती वेगळ्या प्रकारचे संस्कार करणं, असे हे आमचे सहाही शिक्षक. फाटे सरांनी सुद्धा मला संस्कृत शिकवलेलं आहे. जेव्हा मी न्यू आयडियल हायस्कूलला होतो, माझी प्रकृती बिघडली आणि मग शाळा सोडून गावी गेलो, तर त्यांची एक आठवण. तर याच्यामध्ये मला कधी कधी एक मोठं आश्चर्य वाटतं की तीन लोक पांढऱ्या टोप्या घातलेल्या आहेत आणि एक काळी टोपी घातलेली आहेत आणि दोघांच्या डोक्यावर तर काहीच नाही. याचा अर्थ तुम्ही तुमच्या मनाशी जोडा आणि आपलं जीवन घडवा. धन्यवाद.